आपल्या देशातलं सरकार अपयशी ठरलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री देशाचे गृहमंत्री देशाचे संरक्षण मंत्री हल्ल्यापासून अनभेद न राहिले खर तर हे केंद्र सरकारचं अपयश आहे सत्ताधारी वाचाळवीर आमच्या महाराष्ट्रात बोमलत फिरतात धर्माच्या नावावर राजकारण करून विष कालवण्याच माझी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती जेवढे वाचाळवीर आहेत तेवढे तिकडे सीमेवर पाठवा देशाच्या संरक्षणासाठी बघा तोंड सुद्धा उघडणार नाहीत घाबरून परत गाव येतील गप्प बसतील त्या पेहलगाम गावामध्ये ही सगळी पर्यटक मंडळी हॉटेल्स किंवा वेगळ्या वेगळ्या त्या पर्यटनाच्या ठिकाणी फिरतायत ही त्यांच्यामध्ये घुसली त्याला त्याचं नाव विचारलं यांनी पण नाव सांगितलं हिंदू आहे का होय थाड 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 गोळ्या घातल्या वाईट सगळ्यात गोष्ट काय फिरायला गेले हो लोक आता हिंदू असणं हा त्यांचा गुन्हा आहे का राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे आता खरा हिंदू खत्रे मी आहे आज आमचे राज्यकर्ते जातीवरून त्या ठिकाणी विभागणी करतायत आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाती जातीमुळं वाद सुरू आहे धर्मा धर्मामुळे सुद्धा वाद सुरू आहे आणि तिकड भारताच्या सीमे लगतच्या प्रदेशामध्ये सुद्धा धर्म बघून विचारून गोळ्या घातल्या जात आहेत आमचे आमदार आमचे मंत्री डायरेक्ट ज्या धर्माच्या नावाने टोकाच बोलतात आणि जो धर्म सगळीकडे वैश्विक आहे व त्यांची लोक आमच्या हिंदूंना कसं ठरवून मारतात हे कुणाच्या लक्षात येतय का मित्रांनो सर्वांना नमस्कार सप्रेम जय जाऊ जय शिवराय आज आपल्या देशामध्ये फार भयानक घटना घडलेली आहे आपल्या देशातल्या हिंदू नागरिकांवर हल्ला झालेला आहे आपल्या देशातलं सरकार अपयशी ठरलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री देशाचे गृहमंत्री देशाचे संरक्षण मंत्री देशा हल्ल्यापासून अनभिज्ञ राहिले खर तर हे केंद्र सरकारचं अपयश आहे की चार चार अतिरेकी पोलिसांच्या कपड्याच्या वेशामध्ये जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी जिथ पर्यटक त्या ठिकाणी फिरायला आले त्यांच्यात घुसून त्यांना त्यांची जात धर्म विचारून अर्पा अर्थात धर्मावर त्या ठिकाणी बोट ठेवून त्यांनी सत्तावीस लोकांचा पेहलगाम या गावामध्ये जीव घेतला खर तर सर्वप्रथम मी म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो जे आपले भारतीय नागरिक शहीद झाले दुर्दैवाने महाराष्ट्रातले दोन पर्यटक त्या शहीद त्या ठिकाणी सहभागी आहेत आणि एक जगदाळे नावाचे म्हणजे सोबत गेलेल्या लोकांना कशा पद्धतीने अमानुष पद्धतीने मारलं हे अत्यंत दुर्दैवी वेदनादायी आणि देशाच भ्रमण करणाऱ्या किंवा पर्यटक म्हणून सगळीकडे फिरणाऱ्या लोकांना ही खरंच देशांतर्गत धोक्याची घंटा आहे का किती दुर्दैवी घटना आहे याच्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आपल्याला बोलायचंय भारताच्या सीमेवर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाचं रक्षण करतात असं ऐकलं असं पाहिलं असं आजपर्यंत आपण ते सगळं कानावर पडत परंतु ज्यांच्या घरातला सैनिक ज्यांचा मुलगा मुलगाय नवराय वडील आहे जो या देशाच्या सेवेसाठी सीमेवर लढतो तो सर्वस्वतेच बहाल करतो देशाच्या संरक्षणासाठी आज त्या सगळ्या सैनिकांवर किती मोठी जबाबदारी आहे आणि दुसऱ्या बाजूला उन्हाळ्याचे सीजन सुरू आहे बरेच पर्यटक सहा सहा महिने अगोदर बुकिंग कर जम्मू काश्मीर किंवा देशाच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी फिरतायत फिरायला जात आहेत आणि मला माहितीये मी फेब्रुवारी महिन्यातच हिमाचल प्रदेशला गेलो होतो तिथल्या डोंगर अंगामध्ये तिथल्या घनदाट जंगलामध्ये सुरुवातीला पर्यटक म्हणून आपल्याला त्या नियोजित ठिकाणापर्यंत घेऊन जातात पर्यंत परंतु तिथं राहण्याची व्यवस्था अशा दुर्गम भागामध्ये असते तसे डोंगर तसा निसर्ग आपण कधीच पाहिलेला नसतो जे पर्यटक आता तिकडे गेलेले आहेत काही पर्यटक काही दिवसापूर्वी महिन्यापूर्वी जाऊन आले काही भविष्यात जातील त्यांचं बुकिंग सुद्धा झालेलं आहे पण दुर्दैवाची घटना आणि दुर्दैवी गोष्ट इतकी भयानक घडली आताच माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की महाराष्ट्रातले दोन त्या ठिकाणी पर्यटक आहेत ते, ते दहशतवादी चार त्यांच्या जवळ आले वेगळ्या वेगळ्या टोळीनं ते, ते फिरतायत आता सगळीकडं या सगळ्या माध्यमांवर याच चर्चा सुरू आहेत पण एकही माध्यम म्हणायला तयार नाही हे सरकारचं अपयश आहे अतिरेकी घुसखोरी खरू कस काय शकतो याचा अर्थ आमची जी तिथली यंत्रणा आहे इतक्या दिवस हल्ले झाले नाही म्हणून गाफील आतापर्यंत जेवढी काही चर्चा केली ही सगळी आपण तुम्ही आम्ही चर्चा करतो परंतु जे आपल्या गावात शहरात जे प्रकरण सुरू आहेत तेच त्या भारताच्या सीमेवर सुद्धा सुरू आहे याच्यापेक्षा वेगळं काही नाही ही, ना ही गोष्ट लक्षात घ्या म्हणून मी आपल्या समोर आलोय आज आमचे राज्यकर्तेच धर्मावरून चर्चा करतायत आज आमचे राज्यकर्ते जातीवरून त्या ठिकाणी विभागणी करतायत आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाती जातीमुळे वाद सुरू आहे धर्मामुळे धर्मा सुद्धा वाद सुरू आहे आणि तिकड भारताच्या सीमेलगतच्या प्रदेशामध्ये सुद्धा धर्म बघून विचारून गोवा घात एका स्त्रीचा फोटो पाहिला तिच्या घरातला अर्थात तिचा नवरा तिचा कुटुंब प्रमुख तिचं सर्वस्व त्याला ते अतिकारी अतिरेकी जवळ घेत त्या पेहेलगाम या गावामध्ये ही सगळी पर्यटक मंडळी हॉटेल्स किंवा वेगळ्या वेगळ्या त्या पर्यटनाच्या ठिकाणी फिरतायत त्यांच्यामध्ये घुसली त्याला त्याच नाव विचारलं त्यांनी पण नाव सांगितलं तू हिंदू आहे का होय थाड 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 गोळ्या घापल्या इतका बेहरमपणा आला कुठून त्या अतिरेकेमध्ये कारण आमच्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रात काय चाललंय कर्नाटक मध्ये काय चाललंय तामिळनाडूत काय चाललंय आंध्र प्रदेश मध्ये काय चालू आहे तिकड पंजाब हरियाणा झारखंड मध्ये काय चालू आहे सगळ्यात महत्वाचं मुंबई असेल किंवा दिल्लीमध्ये असेल तिथं काय चाललंय याची सगळी बातमी मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचते आमचे आमदार आमचे मंत्री डायरेक्ट ज्या धर्माच्या नावाने टोकाच बोलतात आणि जो धर्म सगळीकडे वैश्विक आहे व त्यांची लोक आमच्या हिंदूंना कस ठरवून मारतात हे कुणाच्या लक्षात येत आहे का वाईट सगळ्यात गोष्ट काय फिरायला गेले हो लोक का हिंदू असणं हा त्यांचा गुन्हा आहे का राज्यकर्त्यांना माझी विनंती आता खरा हिंदू खत्रे मी आहे तो जर कुठं बाहेर गेला शहराच्या जिल्ह्याच्या राज्याच्या देशाच्या मी कुठे बाहेर फिरायला गेलो आणि मला माझं नाव विचारलं धर्म कदाचित नावावरून धर्म सुद्धा कळतो मला आहे हे आपल्या विश्वगुरूंच यश आहे काय करतात गुप्तचर यंत्रणा आमच्या राज्याच्याच परिस्थितीवरून देशाच्या परिस्थितीचा अभ्यास केलाच पाहिजे देशांतर्गत शुद्ध शत्रू इतके भयानक आहेत हे मणिपूर घटनेमध्ये आम्ही पाहिले पण आमचे नेते फिरकले नाही तिकडे हे सुद्धा वास्तव आहे तिकडेच काय परवा नागपूर मध्ये सुद्धा असं धर्माच्या नावावर झालं सगळीकडं धर्माच्या नावावर एकमेकांना टार्गेट केलं जात आहे सामान्य माणूस भरवडला जातोय हे मला तुम्हाला सांगायचंय जन्माला आल्यापासून मरेपर्यंत लहानपणापासून पूर्ण शिक्षण करेपर्यंत कधी जातीचा प्रश्न चर्चेचा सुद्धा आला नाही ज्यावेळेस सोयरिक जुळवायचे असते आता फिरायला गेल्यानंतर घर सोडल्यानंतर ज्यावेळेस आपण पर परराज्यात जातो पर लोकांच्या संपर्कात असतो कधी भाजी मार्केट मध्ये कधी